काय करायला लागली ग पूजा ही?
कांदा भजी करायला लागले नवरोबा. तुम्हाला खायचेत ना कांदा भजी?
महिना झाला मागा लागलो तेव्हा आज त्याचा मुहूर्त लागलाय.
मग सणाचं सुधीचं करत असते, कधी उठून भजी करायचं का? उठसूट
ती काय एक एक तुझं तोंडात चाललाय ते, आता आम्हाला काय खायला मिळायचं काय माहिती शेवटपर्यंत.
कधी खाल्लं नाही?
आता एक व्हिडिओ चालू केला म्हणून
असू द्या, खाऊ द्या.
कधी खायला मिळायचं काय काय माहित आता नुसतं.
थोडं राहिले माहिती किती गोंधळ करायला लागले.
तर हो का बघा कसे गरम गरम भजी चालू आहे ती.
काय तर म्हणले ना मला पोळलं कसं जोरात.
हा आम्हीच म्हणलं
तुम्हीच म्हणलं काहीतरी म्हणलं.
कसे चोरा उलट्या बॉम्ब बघा.
हा तुमचं कुठं हात चाललाय हळूहळू? एक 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 पापड खायला लागलाय हळू तिथं थांबून, आणि दुसऱ्याला म्हणताय चोराच्या उलट्या बोंबा. कसं तोंड चाललाय चुकूक चुकूक चुकूक.
आता सळले तर तेवढं थोडं तर ये चार पाच चार पाच तर.
चार पाच नाही तर प्लेट भरून तळलं तुम्ही, ते ठेवले तुम्ही चार पाच व काय सांगा लागलाय.
हम्म उरका जरा भरा भरा भरा.
आता त्या पापडाला हात बी लावत नाही, तर ते माझं दिदूच आहे, कळलं का?
हा दोघांचंच आहे तुमच्या, आमचं नाही काय.
खाऊन बसलाय आता एकटं एकटं. हा काय नाही तुमचं. दे बायको मी तळतो म्हणावं, दिवसभर दमली असतील काम करून, तसं कुठं आम्हालाच म्हणावं.
आम्ही काय गोट्या खेळून आलोय कामावर.
निवांत काम होतं ना आज तुम्हाला,
हा लय निवांत होतं तर माणसं बसूनच पैसे देतात हातात तर.
कशाला म्हणलं मग दुपारी फोन करून आज जरा लय निवांत काम आहे म्हणून म्हणणारच मी, करा म्हणून.
हम्म राहू दे जाऊ दे, तुमच्या नादी लागून उपयोग नाही.
नका लागू, शांत बसा.
हम्म शांत
मला पोळायला लागलं इथं तुमच्यामुळं.
शांत बसलोय आता. जाऊ आता आम्ही, घेऊन या लवकर भजी गरम गरम.
जा.
बघा कसं झालं एक.
हा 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 इथे थांबून एक एक खायला लागलाय तुम्ही आणि नाव आमच्यावर ढकला. वा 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 वा. आता म्हणा मीठ कमी आहे, तिखट कमी आहे, कांदा जास्त झालाय, मीठ जास्त पडलंय. सांगा लवकर काय कमी आहे.
साखर कमी पडली.
हा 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 साखर कोणी घातली ती भज्यात आपल्या? साखरेचे भजे.
देऊ काय एवढं काय साखर टाकून? बघू कसं लागतंय खाऊन सांगा आम्हाला.
राहते राहते तुमच्या नादी लागून उपयोग नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपला ते कमेंट करून सांगा नक्कीच. आणि जे कोण आपल्या यूट्यूब I डीवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
लवकरात लवकर आपली दहा के पूर्ण करायचे तर पटापटा सबस्क्राईब करा. मस्तपैकी सेलिब्रेशन करू आपण. मग सगळ्यांनाच भजे. <laughs> बरोबर आहे का?
तर भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओ बरोबर. Bye bye.